महाभारताचं युद्ध संपल्यानंतर विजयी अर्जुनाचा रथ भगवान श्रीकृष्णानं एके ठिकाणी थांबवला आणि अर्जुनाला रथातून उतरून जाण्यास सांगितलं पाठोपाठ भगवान श्रीकृष्णही उतरले आणि क्षणात अर्जुनाचा रथ जळून खाक झाला अर्जुन अचंबित झाला तेव्हा भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितले कौरवांनी आणि तुझ्या शत्रूंनी तुझ्यावर ज्या शस्त्रांचा वर्षाव केला होता त्यामुळे रथ बद्ध झाला होता तुझ्या आधी मी रथातून खाली उतरलो असतो तर हे अर्जुना तुझ्या त्याचप्रमाणे आमच्यावरही रोज बदनामीच्या अस्त्रांचा वर्षाव होत असतो केवळ तुम्ही आहात म्हणून आम्ही शाबूत आहोत नाहीतर आयुष्यभराची पोरपळ आमच्या वाट्याला येईल